नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 507. मित्रांनो, गेले 5-6 दिवस मी माझ्या जे पुस्तक आहे त्याची जी 6वी आवृत्ती आहे त्या कामात गुंतलो होतो आणि 1-2 दिवसापासून तेवढी तब्येतही बरी नाही, त्यामुळे हा व्हिडिओ प्रसारित करण्यास उशीर होतो आहे <clears throat> आणि माझ्याकडे आलेल्या सर्वच प्रश्नांची उत्तरं देता येत नाही आहेत. अनेक वेळा जे प्रश्न येतात त्याची उत्तरे सर्वच उत्तरे माझ्याकडे नसतात, कारण सर्वच विषयाचा माझा अभ्यास नाही. विशेषतः मी विभागीय चौकशी असेल किंवा अनुकंपा नियुक्ती असेल, असे काही जे विषय त्याच्याविषयी माझा जरूर अभ्यास असतो आणि त्यामुळे सर्वच प्रश्नांची उत्तर देता येत नाही. आजसुद्धा मी एक 11 प्रश्नांना उत्तर देतो आहे, पण माझ्याकडे जुने काही प्रश्न अजूनही माझ्याकडे आहेत. त्याचे विशेषतः श्री नाशिकचे जे अशोक शिंदे आहेत आणि गौतम भालेराव हे पोलीस अधिकारी आहेत परभणीचे, जे अनेक सहकाऱ्यांना मदत करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात आणि त्यांची माहिती देतात. त्यांच्या माझ्याकडे काही मेल आल्या आहेत, त्यांनी प्रश्न विचारले आहेत, त्या प्रश्नांचा अभ्यास करून पुढच्या 1-2 व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. चला सुरुवात करतो <clears throat> आजच्या व्हिडिओमधल्या प्रश्नांची उत्तर देण्याचा. एक या प्रश्नकर्त्यांनी म्हटलं आहे त्यांना विभागीय चौकशीत 2000 रुपयाची दंडाची शिक्षा दिली आहे आणि निलंबन काळ हा जसाच्या तसाच ठेवला आहे. आता यांचं म्हणणं निलंबन काळ असा तसाच ठेवता येतो का, कारण ही सौम्य शिक्षा आहे, त्यामुळे निलंबन काळ कर्तव्य काळ धरला जाणार नाही का? या प्रश्नाचं उत्तर मी एवढंच सांगेन की आपल्याला शिक्षा झाली आहे, त्यामुळे तुमचं जे काही निलंबन आहे ते काही असमर्थनीय असं म्हणता येणार नाही. निलंबन काळ असमर्थनीय असेल तरच तो कर्तव्यकाळ धरला जातो. अर्थात तुम्ही म्हणता ते खरं आहे की किरकोळ शिक्षा दिली आहे म्हणून तो कर्तव्यकाळ धरला जायला पाहिजे का? केंद्र शासन जे कर्मचारी आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मात्र केंद्राने स्पष्ट सूचना दिल्या आहेत की जेव्हा विभागीय चौकशी अंती कर्मचाऱ्याला फक्त किरकोळ शिक्षा दिली जाते तेव्हा त्याचा निलंबन काळ हा कर्तव्यकाळ म्हणून धरला जातो. पण आपल्या राज्य सरकारच्या तशा सूचना नाहीत, त्यामुळे तो निलंबन काळ हा कर्तव्यकाळ धरला जाणार नाही. अर्थात आपण कुठल्या विभागात आहात हे मला माहीत नाही. जर पोलीस खात्यामध्ये जर आपण नोकरीला असाल तर पोलीस महासंचालकांनी एक परिपत्रक काढलं होतं की दंडाची शिक्षा किती द्यावी, त्या कर्मचाऱ्याला पगार मिळतो त्याच्या 10%पेक्षा जास्त शिक्षा नसावी, अशा पद्धतीचं एक सर्क्युलर काढलं आहे आणि ते परिपत्रक मी व्हिडिओ क्रमांक 155 सोबत जोडलं आहे.
ते आपण परिपत्रक पहा आणि आपल्याला जे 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 आदेश त्यांनी जो काढलेला आहे म्हणजे शिक्षेचा आदेश आणि निलंबन काळ हा निलंबन काळा झाला, हे दोन्ही आदेश माझ्याकडे पाठवा. अर्थात आपल्याला जी शिक्षा दिली आहे त्याच्याविरुद्ध आपल्याला अपील करण्याची मुभा आहेच. चला प्रश्न क्रमांक 2. या प्रश्नकर्त्यांनी थोडं भाष्य केलं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी मी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण यावरचा एक व्हिडिओ प्रसारित केला, तो एका नव्या तंत्रज्ञाच्या आधारे केला होता आणि तो व्हिडिओ चांगला आहे, त्याच्यामुळे चांगली माहिती मिळेल असं भाष्य या प्रदीप पारखे या ग्रस्तांनी केलं. आणि त्यांचं म्हणणं आहे की मॅटमध्ये जो अर्ज केल्यानंतर 1.5-2 वर्षसुद्धा नक्की लागतात, निकाल लागत नाही, हे त्यांचं भाष्य आहे. हे अगदी खरं आहे, कारण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे देखील खूप अर्ज असतात आणि त्यामुळे अर्जाची सुनावणी लगेच घेता येत नाही. अनेक ठिकाणी उदाहरणार्थ आजकाल नागपूरच्या बेंचमध्ये, औरंगाबाद बेंच, प्रशासकीय जे सदस्य असतात त्यांची नेमणूक झालेली नाही, म्हणजे सर्व जिथे जी जजेसची संख्या आहे ती पूर्ण नसल्यामुळे अशाला वेळ लागतो, पण त्याला इलाज नाही. जसं न्यायालयात देखील अनेक प्रकरणं पडून असतात, सर्वोच्च न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये, तसं मॅटमध्ये देखील प्रकरणं पडून आहेत. परंतु मी आपल्याला सुचवीन, आपण जर एखाद्या मॅटमध्ये जर अर्ज केला असेल आणि त्याला अजूनही त्याची सुनावणी झाली नसेल तर आपल्या वकिलांना एक अर्ली हिअरिंग म्हणजे लवकर सुनावणी करावा असा तऱ्हेचा अर्ज द्यायला सांगा. चला पुढचा प्रश्न क्रमांक 3. या प्रश्न क्रमांक 3 यांनी देखील हेच भाष्य केलं आहे की कर्मचारी व अधिकारी मित्र यावर प्रसारित केलेले व्हिडिओ खूप चांगले आहेत आणि हे सर्व व्हिडिओ जे राज्यातले जे क्लास 1 आणि क्लास 2 अधिकारी आहेत त्यांच्याकडे पाठवावे अशी त्यांची सूचना आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की क्लास 1 हे क्लास 2 ऑफिस विविध खात्यामध्ये आहेत, त्यांचे प्रत्येकांचे ग्रुप आहेत, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे, तर याकरता त्यांनीच कुठेतरी पुढाकार घेऊन त्यांना हे जे व्हिडिओ केले ते शेअर केले पाहिजेत आणि कर्मचारी व अधिकारी मित्र या चॅनलची त्यांनी माहिती देणं आवश्यक आहे. चलो पुढच्या प्रश्नाकडे येऊया. <clears throat> या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की कर्मचाऱ्याच्या मूलभूत अधिकार व नैसर्गिक न्याय तत्वांचं जर उल्लंघन झालं तर मॅटमध्ये न जाता उच्च न्यायालयात रीट अर्ज दाखल करता येईल का? निश्चित रीट अर्ज दाखल करता येईल. उच्च न्यायालयामध्ये रीट अर्ज करायला काहीही अडचण नाही. पण काही वेळा उच्च न्यायालयामध्ये शासनातर्फे असं मानलं जातं की एखाद्या कर्मचाऱ्याने जो मुद्दा उपस्थित केला आहे त्या मुद्द्याच्यासाठी जो तो मॅटमध्ये गेला तिथे सुविधा निर्माण केलेली आहे आणि मॅटला देखील उच्च न्यायालयाचे एक अधिकार आहेत, तेव्हा त्यांनी मॅटमध्ये का नाही जाऊ असा कदाचित शासनातर्फे मांडल्यानंतर काही वेळा उच्च न्यायालय निश्चित मग असं ठरवतं की बुवा निर्णय देतं की तुम्ही मॅटमध्ये जा, पण आपण मॅटमध्ये न देता उच्च न्यायालयामध्ये रीट अर्ज निश्चित करता येतो. चला आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की न्यायालयात केस दाखल केल्यानंतर केस सुरू आहे, आता मॅटमध्ये जाता येईल का? आता आपल्याकडे न्यायालयात केस सुरू आहे म्हणजे कुठल्या कारणाकरता आहे आणि मॅटमध्ये जायचं कशासाठी? आपण न्यायालयात गेला होते, आपल्या एखाद्या गुन्हा दाखल झाला आहे म्हणून तुम्ही न्यायालयात गेलेले आहात का? कारण फौजदारी कारवाई आणि विभागीय कार्यवाही निराळी असते. म्हणून आपल्या प्रश्नाबाबत जरा खुलासेवार जर मला माहिती दिली तर मी आपल्याला योग्य ते उत्तर देऊ शकेन. मग प्रश्नकर्ता आहे ते पोलीस पाटील आहेत, यांचं निलंबन झालेलं आहे. या निलंबनाच्या विषयाला मी उत्तरही दिलं आहे. त्यांना माझी भेट पाहिजे. माझी भेट पाहिजे असेल तर मी जसं अनेक वेळा सांगतो की आपण कृपया वर्षा सावरखंडे यांच्या फोन करून माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्यावी. त्या नेहमी कार्यालयीन वेळेत उपलब्ध असतात आणि त्यांचा फोन नंबर आहे 02025608163. तेव्हा त्यांना फोन करून माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून द्या. हे पुढचा प्रश्न आहे, हे शाखा अभियंता हे 3 मार्च 2017ला सेवेत आले. त्यांना 31/5/2025ला पदोन्नती मिळाली. आता यांचं म्हणणं आहे की यांना आश्वासित प्रगती योजनेचा जो लाभ आहे तो त्यांना 2027मध्ये मिळणार आहे. आणि पण त्यांना आता त्यांचं म्हणणं आहे की जी पदोन्नतीचा त्यांचं नाव येण्याची शक्यता आहे, पण पदोन्नती नाकारल्यास त्यांचं म्हणणं आहे की काही घरगुती कारणामुळे त्यांना पदोन्नती नाकारली आहे आणि मग त्यांना 2002 कारण एकदा पदोन्नती नाकारली की 2 वर्ष पदोन्नती मिळत नाही. आता त्यांचं म्हणणं आहे की ही जर मी पदोन्नती नाकारली तर मला आश्वासित प्रगती योजनेचा काही लाभ काढून घेता येईल का? या प्रश्नकर्त्यांचा मी एवढंच सांगेन की आपण 2017ला लागलात म्हणजे आपल्याला पहिली आश्वासित प्रगती योजना 2027ला मिळायला पाहिजे. आता त्याच्यापूर्वीच आपल्याला पदोन्नती मिळालेली आहे. त्यामुळे पदोन्नती मिळाली असल्यामुळं आपल्याला पुढची जी आश्वासित प्रगती योजना आहे ती केव्हा मिळणार? 2017पासून 20 वर्ष म्हणजे 2037मध्ये. त्यामुळे तुम्ही जर आता 2025 नंतर पदोन्नती मिळाल्यानंतर जर आपली आता आपण जर पदोन्नती जर नाकारलीत तर निश्चितच आपल्याला 2 वर्ष आपल्या आपण म्हणतात त्याप्रमाणे की सेवा ज्येष्ठतेप्रमाणे आपल्या पदोन्नती देताना आपला 2 वर्ष काही विचार केला जाणार नाही. पण आश्वासित प्रगती योजनेचा लाभ नाकारण्याचा प्रश्नच नाही, कारण तुम्हाला पदोन्नती आश्वासित प्रगती योजना मिळायला पाहिजे होती तुम्हाला मग 2027ला त्याच्यापूर्वीच तुम्हाला 8 वर्षामध्ये पदोन्नती मिळालेली आहे. त्यामुळे तुमच्या बाबतीत आता लगेच आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळणार नाही. पण या निमित्ताने मी एवढंच सांगेन की पदोन्नती नाकारल्यास काय लाभ हे असतात याच्याचे दोन शासन निर्णय, त्यातला एक शासन निर्णय पहा व्हिडिओ 124 बरोबर दिलेला आहे आणि म्हणून हे व्हिडिओ पहा आणि अधिक काही शंका असेल तर मला जरूर विचारा. पण सध्या तरी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळणारच नाही आपल्याला, त्यामुळे त्याचा लाभ घेण्याचा प्रश्न उद्भवत, काढून घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही. पुढचा प्रश्न हे आहे, MSEBचे एम्प्लॉई आहेत, यांचं म्हणणं आहे की यांचं निलंबन काळामध्ये मुख्यालय बदलले तर ट्रान्सफर TA मिळेल का? सर्वसाधारणपणे शासनाचे जे निर्णय असतात ते MSEB accept करते. पण आता जर आपलं जे निलंबनातलं जे मुख्यालय आहे ते मुख्यालय आपल्या विनंतीवरून जर बदललं असेल तर आपल्याला ट्रान्सफर TA देऊ मिळणार नाही, कारण शासकीय कर्मचाऱ्यांना देखील निलंबन काळात त्यांचं जर मुख्यालय बदललं, त्यांच्या विनंतीवरून बदललं तर त्यांना ट्रान्सफर TA मिळत नाही. आणि याचा शासन निर्णय आहे 19 मार्च 2008चा आणि हा शासन निर्णय व्हिडिओ क्रमांक 223 बरोबर उपलब्ध आहे, तो आपण पाहावा म्हणजे आपल्या प्रश्नांचं उत्तर मिळेल. प्रश्न क्रमांक 9, यांचं म्हणणं आहे की हे 3 एप्रिल 1987ला यांची भरती झाली, हे सेवानिवृत्तीची वेळ आहे 30 जून 2026ला सेवानिवृत्ती होणार आहे. आता सेवानिवृत्ती दोन्ही होणार आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना 4 मुलं आहेत, यांना प्रमोशन वगैरे सर्व मिळालेलं आहे आणि यांची शेवटची जी मुलगी आहे तिची जन्मतारीखसुद्धा ती उशिरा जन्मलेली आहे आणि म्हणून त्यांना आता 3 अपत्य असल्यामुळे त्यांचा काही लॉस होईल का? तर मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण लागलेला आहात किंवा 1987ला म्हणजे जे 28/3/2005ला जे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन जे नियम आहे त्या नियमाच्या पूर्वी आपण लागलेले आहात, त्यामुळे ते लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन आपल्या नियम लागू होणार नाहीत हे शासनाने देखील स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आपला काही लॉस होणार नाही. अधिक काही शंका असेल तर मला जरूर विचारा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. हे मोठ्या पदावर म्हणजे डिव्हिजन जॉईंट रजिस्ट्रारमधून जुलै 2021ला रिटायर झाले. त्यानंतर त्यांना काहीतरी एक व्हाईस चान्सलरचं पद मिळालं आणि त्यामुळे त्यांना एक मानीव दिनांक मिळाला, कारण त्यांना ते दुसरीकडे पद डेप्युटेशन असल्यामुळे त्यांना काही पदोन्नती दिली नाही, त्यामुळे एक मानीव दिनांक मिळाला. आता त्यांचा दुसरा मानव दिनांक मिळाला पाहिजे, पण त्यांच्या विभागाने त्यांना कळलं काही मानव दिनांक मिळणार नाही. त्याच्याविरुद्ध ते मॅटमध्ये गेलेले आहेत आणि मॅटमध्ये सांगितलं आहे की 3 महिन्यात निर्णय घ्या, पण अजूनही काही मॅट शासनाने निर्णय घेतला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण आता त्या ठिकाणी कंटेम्प्ट पिटिशन केलं आहे. कंटेम्प्ट पिटिशन केल्यामुळे आपल्या त्यावेळेला शासनाला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. मॅटमध्ये तो कंटेम्प्ट पिटिशन त्याच्यावर लवकर सुनावणी घ्यावी अशी आपल्या वकिलाने विनंती करावी, म्हणजे शासनाला काहीतरी निर्णय घेणं भाग पडेल. आणि शासनाचा निर्णय आपल्या विरुद्ध झाला तर मग आपल्याला मग मॅट काय निर्णय देईल तेही आपल्याला पाहता येईल, किंवा मग पुढे मॅटमध्ये जावं किंवा काय ह्याचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि नाहीतर मग <clears throat> उच्च न्यायालयात वगैरे काय मॅटनी आपल्या विरुद्ध निर्णय दिला तर वगैरे काय करावं. पण मग या संदर्भामध्ये <coughs> मॅटमध्ये दाखवलेल्या कंटेम्प्ट पिटिशनवर अंतिम निर्णय मॅटकडून झाला की मग किंवा मॅट काय करणार आहे, शासनाने निर्णय घेतला पाहिजे. एकदा जर शासनाने निर्णय घेतला तर मॅटही आपल्याला सांगेन की जरूर तर पुन्हा आपण त्या निर्णयाविरुद्ध आपल्याकडे अर्ज करा. त्यावेळेस म्हणजे शासनाने एकदा निर्णय घेऊन आपल्याला उत्तर पाठवलं की आपण माझ्याशी संपर्क करा, माझी मुलाखतीची वेळ ठरवून कागदपत्रासह बा. पण सध्या तरी आपण जे मेलवर जे लिहिले त्याच्यावरून आपल्याला शासनाने जे सांगितलं की दुसरी आपला काय म्हणतो त्याप्रमाणे मानवी दिनांक देता येणार नाही, हे शासनाचं सकृतदर्शनी म्हणणं बरोबर नाही. पुढच्या प्रश्नांकडे या. हे राशीद शेख नेहमी लिहितात, त्यांचा यांना एक प्रश्न विचारला आहे, अकॅडमिक प्रश्न आहे. सांगली महानगरपालिकेतले कर्मचारी यांची तात्पुरती नियुक्ती होती, त्यांना गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट घेता येईल का, असा यांचा प्रश्न. आता ही गोष्ट खरी आहे, ते सरकारी नोकर नाहीत आणि त्यामुळे त्यांना स्ट्रिक्टली MC conduct rule लागू नाहीत. पण सांगली महानगरपालिकेने या संदर्भात काही स्वतःचे वर्तणूक नियम केले आहेत का, याची मला माहिती द्यावी. त्याचप्रमाणे सर हे जे कर्मचारी होते ते कंत्राटावर केव्हा होते कामावर, त्याचे जर काही वगैरे आदेश वगैरे जर असेल तर कृपया पाठवा, म्हणजे मग त्याचा अभ्यास करून मी अधिक खुलासा करू शकेल. <clears throat> पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. यांचं म्हणणं आहे की तिसरी आश्वासित प्रगती योजनेचा यांना लाभ मिळालेला आहे. हे जेथे काम करतात तिथे गट अ चे पण काम करतात, गट ब चे काम करतात, हे ब गटात काम करतात. आणि <clears throat> पर्यवेक्षक नावाचं पद आहे, त्या पदावर काम करीत असलेल्या काही जे सिनियर लोक आहेत त्यांना काही शिक्षा म्हणून त्यांची बदली झालेली आहे. आता यांचं म्हणणं अ गटात 3 कर्मचारी आहेत, ते सेवेत ज्येष्ठ आहेत, पण त्यांना कालबद्ध पदोन्नती दिलेली नाही, तर मला पदोन्नती मिळू शकते काय? आश्वास हा पहिला त्यांचा प्रश्न. आता आपल्याला जी पदोन्नती द्यायची ती आपल्या सेवा ज्येष्ठतेनुसार. आता जर पहिले जे 3 लोक जे आहेत त्यांना जर सेवा त्यांना पदोन्नती दिलेली नाही किंवा नाकारली आहे, त्याची नेमकी कारणं काय हे आपल्याला पाहायला पाहिजे. पण त्यांना परमनंटली त्यांचे गोपनीय अहवाल वगैरे चांगले म्हणून पदोन्नती नाकारली असेल आणि सेवा ज्येष्ठतेच आपण ज्येष्ठ असाल तर आपल्याला निश्चित पदोन्नती मिळू शकेल. पण त्या संदर्भात नेमके काय कागदपत्र पाहायला पाहिजेत. आणि म्हणून दुसरा त्यांचा प्रश्न आहे की आश्वासित प्रगती योजनेमुळे कर्तव्य जबाबदारी वाढ होते का? तर आश्वासित प्रगती योजना कशासाठी आहे? जर कर्मचाऱ्याला नियमित पदोन्नती देण्याकरता पदं उपलब्ध नाहीत याकरता ही शासनाने योजना काढली आहे. म्हणजे सेवा काळात त्याला 3 पदोन्नत्या मिळाल्या पाहिजेत याच्याकरता ही आश्वासित प्रगती योजना काढलेली आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या माणसाला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिला लगेच त्याच्या कर्तव्य जबाबदारीमध्ये वाढ होत नाही. असो, पण आपल्याला अधिक यासंबंधी काही माहिती असेल तर माझ्या मुलाखतीची वेळ घ्या आणि सर्व कागदपत्रासह येऊन मला भेटा. मित्रांनो, आता येथेच थांबतो. पुन्हा पुढचा व्हिडिओ माझ्या तब्येतीनुसार शक्यतो लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.